नमस्कार मंडळी, कसे आहात? मी धैर्यशील पवार, yoga सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित yoga वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. तर आज आपण जो आपला व्हिडिओ आहे तो ज्येष्ठ महिला व पुरुष यांच्यासाठी काही सोपी योगासनं आणि व्यायाम प्रकार आपण पाहणार आहोत. तर काय होतं की ज्यांना गुडघेदुखी आहे, सांधेदुखी, संधिवात आहे, त्याचबरोबर काही जणांचे सांधे दुखतात, जॉईंट्स पेन होतात, त्याचबरोबर डायबिटीज, हाय बीपी, तर त्यांच्यासाठी आपण काही सोपी योगासनं आणि काही व्यायाम प्रकार आज आपण पाहणार आहोत. तर ज्यांना मांडी घालून बसता येत नाही अशांनी सुद्धा हे व्यायाम प्रकार केले तरी चालतील. तर हे सर्व व्यायाम प्रकार जे आहेत हे आपण खुर्चीवर बसून करणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये प्राणायाम पण महत्त्वाचे आहेत. तर प्राणायामाची जी लिंक आहे ती आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे तुम्ही रोज सकाळी जेव्हा उठता, उठल्या उठल्या एक डीप ब्रिदिंग 10 मिनिटं करा, त्याचा व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. त्याचबरोबर हे जे व्यायाम प्रकार झाले संपल्यानंतर अनुलोम विलोम अवश्य करा, त्याचीही सविस्तर माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक केली की तुम्हाला मिळून जाईल त्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती. तर चला आपण सुरू करूयात आता. तर पहिला जो व्यायाम प्रकार आहे तो मानेचा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक सूचना सांगायची आहे की ज्यावेळी आपण हे जे व्यायाम प्रकार किंवा योगासनं करतो त्यावेळी ज्यावेळी आपण खाली झोपतो त्यावेळी श्वास सोडत असतो, वर येताना श्वास घेत असतो. कारण श्वासाचं खूप महत्त्व आहे, प्राणशक्ती खूप महत्त्वाची असते. कारण सगळं श्वासावर राहतं. म्हणजे तुम्ही खाली जेव्हा जाल तेव्हा श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा. प्राण ही आपली जीवनी शक्ती आहे. तर प्राणाबरोबर तुम्ही जर हे व्यायाम प्रकार केले तर त्याचा तुम्हाला आणखीन खूप जास्त फायदा मिळेल. त्याचबरोबर तुमचा प्राण स्ट्रॉंग होतो, त्यामुळे तुमची इम्युनिटी बूस्ट होते, WBC पण तुमच्या स्ट्रॉंग होतात. म्हणजे सहजासहजी तुम्ही व्हायरसेसला किंवा रोगांना बळी पडत नाही. तर चला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण मानेचे व्यायाम प्रकार पाहतोय. तर मान जी आहे ती तुम्ही पाठ, कंबर तुमची सरळ ठेवा, मान सरळ ठेवा आणि दृष्टी तुमची समोर असली पाहिजे भिंतीवरती. म्हणजे एकटक पाहायचं नाही, पण दृष्टी समोर ठेवा. आणि एक दीर्घ 1-2 श्वास घ्यायचे आणि सोडायचे. 2 ते 3 श्वास घेतले तरी चालते. त्यानंतर श्वास सोडत सोडत मान खाली घ्यायची, श्वास घेत वरती यायचं आणि पुन्हा मागे न्यायची, झुकवायची मान. श्वास घेत पुन्हा पुढे, श्वास घेत वरती आणि मागे सुद्धा. यामध्ये ज्यांना अगदीच मानेचे जास्त त्रास आहेत त्यांनी थोडीशी काळजी घ्या, सावकाशपणे हे व्यायाम करा. सगळे व्यायाम संत आणि सावकाश करायचे एकदम.
शक्यतो तुमची चीन जी हनुवटी ही चेस्टला लावायचा प्रयत्न करायचा. तर हे झालं एक, म्हणजे ह्याचे 4 रिपिटेशन तुम्ही केले तरी चालतात. आता त्यानंतर ही मान जी आहे ह्याचं साईड बेंडिंग आपण पाहणार आहोत, 2 ट्विस्टिंग पाहणार आहोत याचे. याच्यामध्ये पण तुमचं मान इकडे मागे जाताना श्वास सोडायचा, पुढे येताना श्वास घ्यायचा, या बाजूला जाताना श्वास सोडायचा. तर चला आपण पाहूया हा व्यायाम प्रकार. एक दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडा, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत अशा प्रकारे या बाजूला 4 वेळा, या बाजूला 4 वेळा. जेव्हा तुमचं प्रॅक्टिस होईल तुम्ही तेव्हा हे सगळे व्यायाम प्रकार 7 ते 8 वेळा केले तर एकदम उत्तम राहील. चला आता दुसऱ्या मानेचा पुन्हा प्रकार, तिसरा मानेचा प्रकार पाहूया. त्या म्हणजे तुमची जी मान आहे ही खांद्याच्या बाजूला झुकवायची साधारणतः. श्वास घ्यायचा दीर्घ, श्वास सोडायचा, परत श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत मान खाली, एकदम संत गतीने करायचे. पुन्हा श्वास घेत यायचं, श्वास सोडत जायचं, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, श्वास घ्यायचा. तर असं हे 4 प्रकार आहे. म्हणजे मानेचं तुमचं खाली वर झालं, त्याचबरोबर साईडला ट्विस्टिंग झालं आणि त्याबरोबर खांद्याच्या बाजूला एक झालं. मग अशा प्रकारे आपण मानेचे 3 प्रकार पाहिले. आता आपण पाहणार आहोत शोल्डरचे. तर शोल्डरचे जे व्यायाम प्रकार आहेत, सगळ्या व्यायाम प्रकारामध्ये तुम्ही श्वासावरती महत्व द्या, श्वासावरती जास्त जोर द्या. तर सुरुवातीला आपण तुमचे जे हात आहेत हे ज्यांना शोल्डरचे ॲक्टिव्ह फ्रोझन शोल्डर खूप जास्त त्रास आहे त्यांनी थोडं सावकाशीने करा हे व्यायाम प्रकार. आणि सर्वांनी सुरुवातीला सावकाशीने व्यायाम प्रकार करायचे. पहिल्यांदा एक हात घ्यायचा, रोटेट करायचा, वर येताना श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा. आता डाव्या बाजूने नजर समोर ठेवायची. हे 4-4 वेळा करा. त्यानंतर दोन्ही हाताने करायचं.
तर अशा प्रकारे हा शोल्डरचा पहिला प्रकार झाला. त्यानंतर आपण शोल्डरचा दुसरा प्रकार पाहणार आहोत, खांद्यांचा. तर दोन्ही हात जे आहेत तुमचे खांद्यांवरती ठेवायचे असे अशा पद्धतीनं, आणि यामध्ये पण श्वास खाली जाताना श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा. सध्या आपण सुरुवातीला क्लॉकवाईज करू आणि नंतर मग अँटी क्लॉकवाईज करूया. श्वास घेतला, श्वास सोडला. खांदे तुमचे जे कोपर आहेत ते टेकवायची गरज नाही, ज्यांना जिथपर्यंत जमतंय तेवढं करायचं, जास्त ताण नाही द्यायचा. आता आपण पुढच्या बाजूने केलं, आता मागील बाजूने करूया. यामध्ये काय होतं, तुमची चेस्ट सर्व ओपन होती, तुमचे लंग्स आहेत ते सगळे पूर्ण ओपन होतात, डायफ्रॅम पूर्ण ओपन होतो आणि श्वास चांगल्या पद्धतीने आत घेतला जातो, बाहेर सोडला जातो. त्यामुळे हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. जसं जसं तुमचं प्रॅक्टिस होईल, सवय होईल, तेव्हा तुम्ही 8-10 राऊंड पर्यंत करू शकतात. म्हणजे असे 8 राऊंड पुन्हा उलटे पण क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असे दोन्ही 10-10 राऊंड करू शकता. तर आपण आता करूया. तर अशा प्रकारे आपण शोल्डरसाठी पाहिले दोन व्यायाम प्रकार. आता तिसरा शोल्डरचा व्यायाम प्रकार जो आहे तो जागेवरतीच तुमचे शोल्डर आहेत ते रोल डाऊन करायचे, खाली घ्यायचे. असं साधारणतः एक 7 ते 8 वेळा करता. वर यायचं, श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा. चला, ह्यानंतर आता असेच शोल्डरचे आपले 3 व्यायाम प्रकार झाले. आता आणखीन व्यायाम प्रकार आहेत आपले गरजेपुरते तेवढे करायचे. त्या आता शोल्डर झालं, शोल्डर झाल्यानंतर तुमचं रिस्ट वर्क जे आहे ना ते रिस्ट वर्कवरती मनगट जे आहे त्याच्यासाठी करणार आहोत. यामध्ये पण क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. वर येताना श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा. तर अशा प्रकारे आता आपण शोल्डर म्हणजे मानेचे पाहिले, शोल्डरचे, त्याचबरोबर रिस्ट वर्क पण पाहिलं. आता त्यानंतर आपण जे पाहणार आहोत ते पुढचे जे आहे ते कमरेचे व्यायाम प्रकार पाहणार आहोत. तर कमरेचे व्यायाम प्रकारला सुरुवातीला आपण जात्यावरती जी पूर्वी व्यायाम असायचा, सर्व महिला जात्यांवरती दळण्या पूर्वीच्या काळी जात्यावरती दळायचा व्यायाम करायचा, तर तो चक्की चालन म्हणून हा व्यायाम आहे. तर यामध्ये काय करायचं, दोन्ही हात तुमचे बाजूला घ्यायचे, त्यानंतर समोर घ्यायचे दोन्ही हात, दोन्ही फिंगर्स तुमचे इंटरलॉक करायचे, समोर ठेवायचे आणि क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज या दोन्ही बाजूने करायचं. पुढे येताना श्वास सोडायचा, मागे येताना घ्यायचा, पुढे येताना सोडायचा. त्यामुळं तुमचं कमरेचं जे रोटेशन आहे ते चांगल्या पद्धतीनं होतं. त्याचबरोबर कमरेची फॅट्स पण बर्न होतात. आता उलट बाजूने ज्यांना शक्य आहे त्यांनी मग मोठे राऊंड केले तरी चालतात. अशा पद्धतीनं हा चक्की चालन हा पहिला व्यायाम प्रकार झाला आपला कमरेचा. त्यानंतर कमरेसाठी आपण काय करणार आहोत, थोडंसं पुढे यायचं चेअरवरती. पण चेअरवरती बसताना खूप सावध बसायचं. चेअर तुमची चांगली मजबूत असली पाहिजे, कारण चेअरचे जे काय होतात पाय एखाद्या वेळेस नादुरुस्त असतात. चेअर चांगलं रोज पहिल्यांदा चेअर चेक करायची आणि मग चेअरवर बसायचं केव्हा पण. जर चांगली चेअर असेल तर काळजी नाही, पण काळजी घेतली तर खूप चांगलं राहतं. आता यामध्ये काय करायचं, दोन्ही हात वरती, श्वास घ्यायचा एक दीर्घ आणि श्वास सोडत सोडत खाली घ्यायचा. दोन्ही अंगठे धरायचे. आता मी धरले नाही धरले तरी चालतील, म्हणजे असं काही नाही की धरावंच म्हणून. आणि पोटाची चरबी पण चांगली छान कमी होते. असं साधारणतः एक 8 ते 10 वेळा करायचं. तर साधारण हा झाला आपला कमरेचा दुसरा प्रकार. आता कमरेसाठी आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत, साईड बेंडिंग. तर साईडला आपलं एकदा आपण पुढे झुकलो, त्याचबरोबर एकदा आपण कमरेचा पूर्ण राऊंड घेतला आणि आता साईड बेंडिंग पाहणार आहोत. तर साईड बेंडिंगला काय करायचं, दोन्ही पायात साधारणतः आपलं 1 ते 1.5 फुटाचं अंतर ठेवायचं. तुमच्या चेअरवरती बसल्यानंतर तुम्ही एक हात बाजूला ठेवायचा, हा हात सरळ करायचा, आतल्या बाजूला हे जो पाम आहे तो आतल्या बाजूला पाहिजे आणि श्वास एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत मग खाली जायचं. त्याच पद्धतीनं तुमच्या डाव्या बाजूला आहे, श्वास घ्यायचा, श्वास सोडत सोडत खाली, श्वास घ्या, श्वास सोडत सोडत खाली.
तर अशा पद्धतीनं आता साईडचं झालं. आता दुसरा जो मेन काय होतं तुमचं की जी बॅक आहे तुमची, ही जी मागची बाजू आहे त्याला ताण बसत नाही. मग त्यासाठी काय करणार आहे आपण, चेअर साधारण आहे ना तुमची अशी, मी तुम्हाला आडव्या बाजूने करून दाखवते. तुमची चेअर जी आहे ना, चेअरला चांगली उभी बॅक असली पाहिजे किंवा अशा पद्धतीची असली तरी चालेल. बसताना पूर्ण मागं बसायचं. हे दोन्ही जी कोपरं आहेत ही दोन्ही तुमचे जे चेअरचं बॅक आहे त्याला रेस्ट करायचे. एक दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा आणि त्यानंतर हे दोन्ही कोपर त्याच्यावरती प्रेस करायचे आणि समोर नजर ठेवायची. प्रेस करून तसंच ठेवायचं आणि सामान्य श्वास प्रश्वास चालू ठेवायचा. खूप छान ताण बसतो, तुमची पाठ एकदम मोकळी होणार. ज्यांना पाठीचा त्रास आहे, मणक्याचा वगैरे, त्यांनी सावकाश पद्धतीने करा, पण खूप थोडा त्रास असेल त्यांनी जर हा केला तर त्याला सुद्धा हा खूप फायदेशीर असा व्यायाम प्रकार आहे. मग हे तुम्ही काय करू शकता, सुरुवातीला 15-20 सेकंद, त्यानंतर तुम्ही 30 सेकंद, अगदी 1 मिनिटापर्यंत हा जरी केला तरी चालेल. आणि सोडताना एकदम सावकाश सोडायचा, एकदम रिलॅक्स रिलीज करायचं. आता परत एकदा दाखवतो तुम्हाला. हे दोन्ही कोपऱ्याच्यावरती रेस्ट केले, एक दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, श्वास घेत पुढे यायचं आणि सामान्य श्वास प्रश्वास, त्यानंतर श्वास सोडून सामान्य श्वास प्रश्वास चालू ठेवायचा. नजर समोर ठेवायची. खूप छान पद्धतीनं याचा बॅकला तुमच्या ताण बसतो, पाठीला खूप छान ताण बसतो. तर अशा पद्धतीनं आपण पूर्णपणे आपण कमरेपर्यंत आता सगळे व्यायाम प्रकार पाहिले, पाठीचे, कमरेचे, त्याचबरोबर शोल्डर आलं, मान आली. आता त्यानंतर आपण तुमचे जे हिप जॉईंट्स आहेत त्याच्यासाठी पाहणार आहोत. हिप जॉईंट्सला काय करायचं तुम्ही, तर सुरुवातीला हा जो पाय आहे, ज्यांना शक्य त्यांनी हा करा, हा स्किप केला तरी चालेल जर गुडघ्याचे जास्त प्रॉब्लेम कुणाला असतील तर. ज्यांना नाही त्यांनी हा केला तर खूप चांगलं. तर याला काय करायचं, वरती घ्यायचा, पुन्हा खाली सोडायचा, वरती घ्यायचं, गुडघ्याला एक हात लावायचा, वरती घ्यायचं, एक हात लावायचा, पुन्हा खाली घ्यायचं. जेवढा थोडासा ताण द्यायचा, जास्त पण ताण द्यायचा. वर येताना श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा. असं 7 ते 8 वेळा केलं तरी चालेल. दोन्ही बाजूनी करायचं.
त्यामुळे तुमची हिप जी आहेत ना पूर्ण हिप जॉईंट्स मोकळे होतात. आता त्यानंतर आपण पुढचा व्यायाम प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे तुमच्या मांड्यांमध्ये ताकद येण्यासाठी. तर हा ज्यांना शक्य आहे त्यांनी करा आणि अगदी सावकाश पद्धतीनं हा करायचा व्यायाम. आपण जी बैठक घेतो ती अर्धी बैठक मारायची, पण अर्धी बैठक मारताना काय करायचं, सीट जी आहे ती चेअरवर ठेवायचं आणि चेअरवर उठून पुन्हा चेअरवर बसायचं. असं 10 वेळा करायचं फक्त, बाकी काही करायचं नाही. वर येताना श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा आणि अगदी सावकाश करायचं. शक्यतो पुढं झुकून नाही उठायचं, असं सरळच उठायचं. आणि ज्यांना शक्य होत नाही त्यांनी काय करा, पुढे भिंत बघा, भिंतीला आधार द्यायचा, भिंतीला धरून मग उठायचं हळूहळू हळूहळू आणि मग हळूहळू खाली बसायचं. याच्यामुळे काय होतं की तुमचे जे हे जे स्नायू आहेत मांड्यांमधले, ज्यांचे त्याच्यामध्ये स्नायूमध्ये जी शिथिलता आलेली असते, ताठरता आलेली असते, ती कमी होऊन जाते. त्यामुळे पुन्हा तुमच्या नसांचं कार्य चालू होतं, त्याच्यामुळे गुडघ्यांचे प्रॉब्लेम पण जातात. त्यामुळे हे जे आहेत ना, आपण शरीराला थोडी जर हालचाल दिली, थोडीशी व्यायाम, सूक्ष्म व्यायाम केले, सगळ्या नसा जर मोकळ्या केल्या तर मग हे हळूहळू हळू आजार कमी होत जातात. तर तुम्हाला एक साईडनं पण दाखवतो बैठक कशी मारायची. श्वास घ्यायचा, श्वास सोडत सोडत खाली यायचं, पुन्हा बसायचं. तर अशा पद्धतीनं हा बैठक झाली, अर्धी बैठक म्हणतो आपण त्याला, हाफ स्क्वॉट. तर हे झाले हाफ स्क्वॉट. आता हाफ स्क्वॉट नंतर आपण गुडघ्यांसाठी पाहणार आहोत. तर गुडघ्यांसाठी काय करायचं, दोन्ही पाय जे आहेत थोडंसं पुढे घ्यायचे, तुमच्या चेअरच्या सुरक्षितपणे पुढच्या बाजूला बसायचं आणि बसल्यानंतर एक पाय थोडंसं लांब करायचा. तुमचे पंजे जे आहेत ते आतल्या बाजूला घ्यायची, टाच बाहेरच्या बाजूला ढकलायची आणि असं वर उचलायचा, सोडायचा खाली, वर उचलायचा, सोडायचा खाली. वाटी घट्ट करायची या व्यायाम प्रकारामध्ये. त्यानंतर त्याचबरोबर या बाजूचा पण तुमचे जे पंजे आहेत ते आत घेतले की बरोबर तुमची वाटी घट्ट होतीच. वाटी घट्ट करायची आणि मग पाय उचलायचा. शक्य तेवढाच उचलायचा, अगदी खूप वर उचलावा असं पण काही नाही, म्हणजे इतका पण उचलावा असं पण काही नाही. तुम्हाला जेवढा जाईल तेवढा उचलायचा फक्त. त्यामुळे काय होतं, वाटीचे स्नायू जे आहेत, लिगामेंट्स आहेत ते ऍक्टिव्हेट होतात सगळे, लक्षात घ्या. तर हा झाला गुडघ्याचा व्यायाम. आणखीन याच पद्धतीनं तुम्हाला असा व्यायाम केला तरी चालेल. समजा पाय तुम्हाला पुढे ठेवून जमत नसेल तर पाय जवळ ठेवून जरी उचलले पाय, गुडघ्याची वाटी टाईट करायची, साधारणतः 3 ते 5 सेकंद धरून ठेवायचा प्रयत्न करायचा, पुन्हा खाली यायचं त्याच पद्धतीनं. तर अशा प्रकारे आपण गुडघ्याचं पाहिलं. आता त्यानंतर आपण पाहणार आहोत कापसाठी, पिंढऱ्यांसाठी. आता पिंढऱ्यांचे पण व्यायाम होत नाही, तर त्यासाठी काय करायचं, मी बाजूला साईडला बसून दाखवतो. साईडला बसल्यानंतर हे दोन्ही पंजे आहेत ना, पंजे वर उचलायचे, वरती ताणून धरायचे अगदी, आणि मग हळूहळू सावकाशपणे खाली सोडायचे. साधारणतः असं एक 10 वेळा करायचं. यात पण श्वास वर येताना श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा, वर जाताना श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा, वर जाताना श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा. तर हे 10, 15, 20 वेळा तुम्ही केले तरी चालेल, पण सुरुवातीला थोडंसं एक 7-8 वेळा करा. जेव्हा तुमचं रोजचा सराव होईल, प्रॅक्टिस होईल, तेव्हा तुम्ही वाढवले तरी चालते. त्यामुळे काय होतं की पिंढऱ्यांमध्ये ताकद येते. गुडघ्यात हे जे व्यायाम प्रकार केले ते तुमचं वरपासून खालपर्यंत सगळे स्नायू जे आहेत तिथं किंवा सगळे जे सिस्टीम्स आहेत तिथं रक्ताभिसरण चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे ते सगळे भाग ॲक्टिव्हेट होतात. आणि दिवसभर जे तुम्ही काम करता, काम करताना अचानक काय उचललं, काय झालं, मान लचकते, कंबर लचकते, हे असले प्रकार सुद्धा होणार नाहीत. तुमचा पाय एकदम मुरगळतो, हे पण होणार नाही. चला तर आता पुढचं घेऊया आपण. आपण आता पिंढरीचं झालं, आता गोट्याकडे वळतोय. तर अँकलसाठी काय करायचं, समोर पाय ठेवायचा आणि गोल करायचा प्रयत्न करायचा अंगठ्याने. एकदा क्लॉकवाईज एक साधारणतः 4 ते 5 वेळा करा सुरुवातीला, आणि नंतर अँटी क्लॉकवाईज एक 4 वेळा करा. याच्यामध्ये पण श्वासावरती जोर द्यायचा. खाली गेला की श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा. त्याचबरोबर या पायाने पण अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनी फिरवायचे. तुमच्या हे गोट्यांसाठी दोन्ही प्रकार हे करायचे. एक पहिला पिंढरीचा एक सांगितलाय आणि त्यानंतर पिंढरीबरोबर त्याचा त्यामध्ये घोट्याचाही होतो आणि दुसरा आहे तो सर्कलचा सांगितलेला. तर अशा प्रकारे हे सगळं एकदा मी रिवाइंड करतो. पहिल्यांदा मानेची एक्सरसाइज करायची, त्यानंतर तुमचं शोल्डर आला, त्यानंतर तुमचे रिस्ट वर्क आलं, त्यानंतर तुमची कमरेचे व्यायाम झाले, त्यानंतर थाईचे झाले, त्यानंतर गुडघ्याचे झाले, पिंढरीचे झाले, त्यानंतर घोट्याकडे आलो आपण. तर अशा प्रकारे हे सगळे व्यायाम प्रकार तुम्ही जरी व्हिडिओ पॉज करून हे करत जरी पाहिले तरी चालतील. तर यानंतर मी सुरुवातीलाही सांगितलं तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये जे व्हिडिओचे लिंक दिलेले आहेत ना, त्या खूप महत्त्वाचे आहेत. डीप ब्रिदिंग खूप महत्त्वाचं आहे. डीप ब्रिदिंगमुळे तुम्हाला आणखीन याच्यामध्ये जास्त फायदा मिळेल, कारण त्यामध्ये 3 स्टेजमध्ये ब्रिदिंग केलं जातं. योगिक ब्रिदिंग म्हणतात त्याला, तो त्याचा खूप फायदा आहे. तर तेही करून पहा. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला हार्टची सर्जरी वगैरे ज्यांना झाली असेल त्यांनी अवॉइड करा, म्हणजे स्वस्थ आहेत त्यांनी केलं तर त्यांना आणखीन फायदा होईल त्याचा. त्याचबरोबर अनुलोम विलोमचा पण व्हिडिओ दिलेला आहे. तर आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, याच्यावरती कमेंट्स करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.